मोफत बालरोगणी तपासणी शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची तपासणी. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमधील बालरोग विभागात एकाच छताखाली उपचार उपलब्ध. डॉक्टर गणेश गव्हाणे. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये गेल्या वीस वर्षांपासून बालरोग विभाग कार्यरत आहे. नवजात अर्भकांसाठी सव्वीस बेडचा अतिदक्षता विभाग कार्यरत आहे. बालदमा व नवजात कावीळसाठी फोटोथेरपी व रक्त बदलण्याची सुविधा, अनुवांशिक आजार व जन्मजात आजारांवर निदान, लहान मुलांची हृदयरोग संदर्भात टू डी इको तपासणी, सर्व आजारांवरील लसीकरण ना नफा ना तोटा या तत्वावर उपलब्ध आहेत. तसेच कॅशलेस सुविधा व महात्मा फुले जन आरोग्य सुविधांच्या माध्यमातून आरोग्य सुविधाही उपलब्ध आहेत. नवजात बालकांसाठी अत्याधुनिक पद्धतीनं उपचार पद्धती केली जाते. तसेच ज्या बालकांची शस्त्रक्रिया करायची आहे त्यांच्यासाठी बालरोग सर्जन चोवीस तास सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. या सेवेचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. आनंद ऋषी हॉस्पिटलमधील बालरोग विभागात एकाच छताखाली उपचार सुविधा उपलब्ध आहेत, असं प्रतिपादन प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश गव्हाणे यांनी केलंय.
नमस्ते. आज मी सर्व ट्रस्टी, कॅम्पचे आयोजक, माननीय M S madam, office administrator यांचे मी सर्वांचे आभार मानतो. आज आपले इथे बालरोग शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये पंचवीस बेडचा एन I C U म्हणजेच नवजात अति नवजात अर्भक अतिदक्षता विभाग आहे. या विभागामध्ये नवजात अर्भकांना लागणारे सर्व उपकरणे, उदाहरणार्थ व्हेंटिलेटर, सी पॅप, फोटोथेरपी आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा बालकांची का काळजी घेण्यासाठी तज्ज्ञ असा नर्सिंग स्टाफही आपल्याकडे आहे. आपल्याकडे विविध प्रकारच्या कॅशलेस फॅसिलिटी अप उपलब्ध आहेत. गरजू लोकांसाठी जीवन आरोग्य जीवनदायी योजनाही आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी लहान मुलांचे पिढे सर्जन उपलब्ध आहेत. सर्व प्रकारच्या अत्यावश्यक सेवा आपल्याकडे चोवीस तास या सर्व रुग्णांना उपलब्ध करून देण्यात येत असतात. अशा प्रकारच्या असणाऱ्या सुविधा या गरजू लोकांना मिळाव्यात आणि त्यांनी त्याचा जास्तीत जास्त उपभोग करून घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. Thank you very much.
Jain social federation संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त मोफत बालरोग तपासणी शिबिराचं उद्घाटन बालरोग तज्ज्ञ doctor Ganesh Gavhane, doctor Vijay Sathe, doctor Deepi Agarwal, doctor Vaibhavi Vanjare, doctor Rupesh Sikchi यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, माणकचंद कटारिया, सुभाष मुनोत आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले की आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने व आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनानं आनंद ऋषीजी हॉस्पिटल या आरोग्य मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या आरोग्य मंदिराच्या उभारणीसाठी समाजानं जो पाठिंबा दिलाय त्यामुळेच कमीत कमी खर्चात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या आहेत. या आरोग्य मंदिराच्या सेवाकार्यात डॉक्टर्स, नर्सेस व कर्मचारी सेवाभावी वृत्तीनं सेवा देत आहेत. शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांची सेवा घडतीये.
की हॉस्पिटलच्या या पवित्र मंदिरामध्ये आज आपण पुन्हा एक आरोग्य शिबिराचा प्रारंभ केला आहे. आजचं जे शिबिर आहे हे लहान मुलांच्या आरोग्यासाठी, ही उद्याची आपण म्हणतो ना की या भारतभूमीचे आणि या जगाचे जे नागरिक होणार आहेत ते सक्षम पाहिजे, आरोग्यपूर्ण पाहिजे. त्या हेतूने या शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि ह्या आरोग्य मंदिराची जी उभारणी करताना समाजाने जो पाठिंबा दिला आम्हा जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना आणि आदर्श ऋषीजी महाराजसाहेबांनी नेहमी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळेच हे मोठं आरोग्य मंदिर आपण उभं करू शकतो. आज पंचवीस वर्ष आज ह्या आरोग्य मंदिराला उभारणी करून होत आहेत. आणि मला हे सांगायला आनंद होतो की हे सतत विस्तारित होणारं हे जे आरोग्य मंदिर आहे किंवा सेवा आहे, याच्या उभारणीमध्ये समाजाने जो पाठिंबा दिला त्यामध्ये या आरोग्य मंदिराचे जे कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत आणि स्वच्छता ठेवणारे जे कर्मचारी आहेत, या सगळ्यांनी यामध्ये हातभार लावला म्हणून आपण समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत आपण अत्यंत कमी खर्चामध्ये आपण आंतरराष्ट्रीय दर्जाची आपण आरोग्य सेवा देऊ शकलो आहोत. आज मला सांगायला विशेष आनंद होत आहे की या शिबिरामध्ये डॉक्टर सौभाग्यशाली वंजारी मॅडम जे आमच्या मेडिकल सुप्रिटेंडंट आहेत यांनी पुढाकार घेऊन आज ह्या आपल्या आरोग्य मंदिराच्या ह्याच्यामध्ये आज ते नुसतंच मार्गदर्शन नाही करत तर त्याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी पण आहेत. आजच्या ह्या शिबिरामध्ये डॉक्टर विजय साठे जे पेडियाट्रिशियन आहेत, डॉक्टर गणेश गव्हाणे, त्याचप्रमाणे डॉक्टर दीप्ती अग्रवाल, त्या त्याचप्रमाणे डॉक्टर रुपेश सिक्की हे पेडियाट्रिक सर्जन आहेत आणि डॉक्टर वैभवी वंजारे ही एक मोठी टीम या शिबिरामध्ये आपली सेवा देणार आहे. मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. आणि या शिबिराच्या माध्यमातून जे लोक रुग्ण इथे आले आहेत ते आपली आरोग्य मंदिरामध्ये या सेवा जे स्वीकारणार आहेत त्यांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद.
डॉक्टर वैभवी वंजारे यांनी सांगितलं की मुलांना पोषक अन्न पदार्थ द्यावेत. पावसाळ्याच्या काळात मुलांची विशेष काळजी घ्यावी. जी मुले अभ्यासात लक्ष देत नाहीत, वजन वाढत नाही, वजन जास्त आहे अशा तक्रारी आढळल्यास याविषयी आपल्याकडे मार्गदर्शन केलं जातं. आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे सकाळी दहा ते चार या वेळेत मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर्स उपलब्ध आहेत.
Doctor Vaibhavi Vanjare, medical superintendent and paediatrician, Anand Rishi hospital इथे गेले पंधरा वर्ष कार्यरत आहे.
आज आपल्या इथे महाराज साहेबांच्या एकशे पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त बालरोग शिबिराचे आयोजन केलेले आहे. आज आमच्या इथे जे बाल बालक आपल्याला आम्हाला आम्ही तपासणार आहोत ते पूर्णपणे मोफत तपासणार आहोत. आज आम्ही त्यांना विशेष सल्ले देणार आहोत आहारानिमित्त, त्यांनी काय खाल्लं पाहिजे, ज्यांनी पोषक अन्न काय घेतले पाहिजे, कोणते आहार त्यांच्यासाठी गरजू आहेत, कुठले आहार त्यांनी अवॉइड केले पाहिजे, ह्याबद्दल आम्ही मार्गदर्शन देऊ. सध्या पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे बऱ्याच मुलांना सर्दी खोकला होतो, त्यामुळे पालक घाबरलेले असतात. मग अशा वेळेला आपण काय काळजी घेतली पाहिजे, मुलांना काय विशेष सप्लिमेंट्स दिले पाहिजे, ह्याबद्दल देखील आम्ही सांगू. पुन्हा कधी कधी मुलांमध्ये आपण काही विशेष म्हणजे त्या त्याबद्दल आयांना जास्त करून ज्या चिंता असतात, जसे बाळ चिडचिड करतं किंवा काही विशेष पोषक आहार घेत नाही किंवा अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांची वजन वाढत नाही किंवा वजन जास्त आहे, ह्याबद्दल देखील आम्ही मार्गदर्शन देऊ. तर तुम्हाला जर ह्यापैकी काहीही आढळत असेल तुमच्या मुलांमध्ये तर आम्हाला येऊन तुम्ही कृपया करून आनंद ऋषीमध्ये भेटू शकता. आमच्या ओ पी डीज ओपन आहेत. सकाळी आम्ही दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत आम्ही इथे असतो, तर तिथे आम्ही तुम्हाला ह्याबद्दल सल्ला देऊ शकतो. तसंच लसीकरणाबद्दलही मला बोलायला मी इच्छुक आहे. शासनाचे जे लसीकरण आहे त्याच्या व्यतिरिक्त जे बाकीच्या लसी आहेत, ज्यामध्ये जसे आपले सिनफ्लोरिक्स जे निमोनियाच्या लसी आहेत किंवा सर्वायकल कॅन्सरच्या लसी आहेत, ह्या बाहेर अत्यंत महाग दरात उपलब्ध आहेत. पण आनंद ऋषी इथे आम्ही त्या अल्प दरात ना नफा ना तोटा ह्या द्वारे आम्ही दिल्या आहेत. तर अत्यंत सवलतीच्या दरात हे जे अवेलेबल आहे ह्याचा आपण जास्त जास्त लोकांनी फायदा घ्यावा हे मी सर्वांना विनंती करते आणि आजच्या आमच्या या शिबिराची सुरुवात करते. धन्यवाद.
दीपी अग्रवाल म्हणाले की मुलांना आजार होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपचार करणं आवश्यक आहे. मुलांची नित्यनेमाने तपासणी करावी. मुले उशिरा बोलतात, चिडचिड करतात, तसेच काही मुलांच्या छातीमध्ये छिद्र असतात. या सर्व गोष्टींची तपासणी वेळोवेळी करणं आवश्यक आहे.
मी डॉक्टर दीपी अग्रवाल, मी पंधरा वर्षापासून आनंदऋषीला कार्यरत आहे. अ, हम सब सोचते हैं बाल रोग तज्ञ का काम सिर्फ बच्चों में बीमारियां पहचानना और उनका ट्रीटमेंट देना है, बट एक्चुअली बाल रोग तज्ञ का एक काम ये भी है कि बीमारियों को होने से पहले रोकना, इसके बारे में पेरेंट्स को, पालक को जानकारी देना, बच्चों को जानकारी देना और उनको समझाना. इसके अलावा कई ऐसी बीमारियां होती हैं जो नियोनेटल पीरियड यानी कि एक महीने से और फिर इन्फेंट पीरियड एक साल से कम के बच्चों में अगर पहचान ली जाए तो उनका इलाज बेटर तरीके से किया जा सकता है, जैसे कि डेवलपमेंटल डिले, Cerebral palsy, autism, congenital heart disease. इसीलिए आज के युग में जैसे हम बोलते हैं अडल्ट्स के लिए रूटीन हेल्थ चेकअप इम्पॉर्टेंट है, वैसे ही बच्चों के लिए भी एक routine follow up neonatal period में जब वो एक महीने के रहते हैं, फिर जब वो तीन महीने के, छः महीने के, एक बरस के रहते हैं, उस टाइम पे जो साइलेंट साइंस रहते हैं, जैसे बच्चा देर से बोल रहा है या बच्चा चिड़चिड़ा है या बच्चा आपके कमांड का जवाब नहीं दे रहा है, ऐसी छोटी छोटी बातें जो न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स से एसोसिएटेड रहती हैं. या फिर जब आप रेगुलर विजिट के लिए जाते हैं तो हम जब आला लगा के देखते हैं तो हार्ट में कोई अबनॉर्मल साउंड सुनाई पड़ रही है, तो कोई छिद्र तो नहीं है, क्योंकि कई छिद्र ऐसे रहते हैं हार्ट के जो बहुत लेटर एज में मैनिफेस्ट करते हैं, वॉल्व प्रॉब्लम रहते हैं जो लेटर एज में मैनिफेस्ट करते हैं, उनको रिकॉग्नाइज करना ताकि उनका टाइमली ट्रीटमेंट हो सके. इसके अलावा बच्चों को यह समझाना कि स्क्रीन टाइम कम करना है, पेरेंट्स को यह समझाना कि स्क्रीन टाइम कैसे कम करना है बच्चों को, कैसे उनको न्यूट्रिशन बैलेंस देना है, मोटा भी नहीं करना है, पतला भी नहीं रखना है, you have to give them healthy diet. ये सब काम भी जो है एक पीडियाट्रिशियन के ज़िम्मे ही होते हैं. तो आपसे सबसे अनुरोध है कि इस विषय में कोई भी जानकारी चाहिए या आप जो है स्क्रीनिंग करना चाहते हैं तो आनंद ऋषि आपके लिए हमेशा तत्पर है. Thank you.
Doctor Vijay Sathe म्हणाले की शिबिराच्या माध्यमातून बालकांची मोफत तपासणी करण्यात येते. या हॉस्पिटलमध्ये अनुभवी नर्सेस व स्टाफ असल्यानं अचूक निदान व उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या माध्यमातून सेवाभावी वृत्तीनं सेवा दिली जाते.
नमस्कार, मी डॉक्टर विजय साठे. मी चौदा वर्षापासून बालरोगतज्ञ म्हणून केडगाव येथे प्रॅक्टिस करत आहे. मी आत्ताच आनंद ऋषी हॉस्पिटल जॉईन केले आहे. आपल्या इथे एन I सीमध्ये एक पंचवीस बेडचं एन I C आहे आपल्या इथे. आपण तिथे सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या इथे व्हेंटिलेटर्स, सीपॅप, सर्व प्रकारची अद्ययावत यंत्रसामग्री उपलब्ध आहे. आपला जो स्टाफ आहे तो सर्व पंधरा वीस वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स स्टाफ आहे. फोटोथेरपी, कावळीसाठी लागणारे सर्व ट्रीटमेंट, सर्व उपचार तिथे उपलब्ध आहेत. ओपीडीमध्ये सुद्धा आपण कमीत कमी दरामध्ये सर्व व्हॅक्सिनेशन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. टू डी इको, लहान बाळांच्या हृदयाची तपासणी करण्यासाठी जी टू डी इको म्हणून तपासणी असते ती आपण एकदम अत्यल्प दरामध्ये कमीत कमी रुपयांमध्ये ती सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपल्या इथे पिडियाट्रिक सर्जरी साठी डॉक्टर रुपेश शिकची सर पण आहेत. ते कमीत कमी चा चार्जेसमध्ये ती सुविधा ते देत आहेत. आपल्या इथे महात्मा गांधी जन महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंडरही खूप साऱ्या सेवा देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. कमीत कमी चार्जेसमध्ये आपण ह्या सर्व सुविधा देतोय. अशा प्रकारे मी डॉक्टर विजय साठे, आमचे मित्र doctor Ganesh Gavhane, doctor Agarwal madam, doctor Vanjare madam आणि doctor Rupesh Shikchi sir, paediatric surgeon, अशी आमची सर्व तज्ज्ञ बालरोग तज्ज्ञ सर्जन्स यांची टीम आनंद ऋषी येथे का सध्या कार्यरत आहे. तर आम्हाला आपल्या सेवेचा जास्तीत जास्त लाभ करून द्यावा ही विनंती.
ठीक.
या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची मोफत बालरोग तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या विविध भागातून रुग्ण आले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर वैभवी वंजारे यांनी केलं, तर आभार डॉक्टर वसंत कटारिया यांनी मानले.
बेसिकली लहान मुलं आपण निओनॅटॉलॉजी म्हणतो, त्या लहान मुलाची नुकती जन्मलेली मुलं मुलं असतात, कमी वजनाची आणि आजारी असलेली, समजा एक दोन महिन्याचा, एक दिवसाचा मुलगा, पाच दिवसाचा मुलगा, तर त्याला खूप खर्च येतो. त्या मुलांना त्यांचं वजन वाढवण्यासाठी, त्यांना नॉर्मल आयुष्य देण्यासाठी बरीचशी औषधं, बरेचसे व्हेंटिलेटर वगैरे त्या सगळी सुविधा आपण इथे केलेली आहे. आमचे जे मेन ट्रस्टी आहेत संतोषजी बोथरा आणि त्यांची पारस ग्रुप, त्यांच्या फॅमिलीने हे सगळं स्पॉन्सर केलेलं आहे एन I C U, आणि त्यातून त्यांना खूप चांगल्या सुविधा, नगरमध्ये एवढ्या चांगल्या कुठं सुविधा मिळणार आहेत अशा सुविधा त्या पण महात्मा फुले जन आरोग्य योजना या ह्याच्या मधून होणार. त्यामुळे बऱ्यापैकी जेवढं शक्य असेल तेवढं आपण कमी खर्चात किंवा फ्रीमध्ये ह्या ही सगळी सेवा देणार आहोत. हा एक नवीन प्रकल्प नगरमध्ये सुरू झालेला आहे, त्याच्यासाठी सर्वांचे आभार मानतो. तुम्ही सर्व एकत्र आलात, Doctor Gavhane sir, P P Agarwal, Sathe sir, Vanjare madam आणि इतर सर्वांनी ह्या सहभाग केला आणि हे सगळे मला खात्री डिपार्टमेंट खूप चांगलं चालेल आणि गरिबांची खरोखर त्यातून सेवा होईल, एवढं म्हणून सर्वांचे आभार म्हणून दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.